YouTube पूर्णतः पागल झालेलं आहे. मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक चॅनल मॉनिटायझेशनला टाकलं होतं. यूट्यूबना ते चॅनलसुद्धा काय सांगतो मला, ते चॅनलसुद्धा रिजेक्ट करून टाकलेलं आहे. यूट्यूब म्हणजे पूर्ण पागल झालेलं आहे. यूट्यूबची पॉलिसी कोणाला समजत नाही. एक तर समजली तरी पण त्या ठिकाणी पॉ चॅनल जे आहे आपली, आपण मॉनिटायझेशनला अप्लाय करतो आणि रिजेक्ट करतं. का करतं आहे का नाही काही समजून नाही लागलं. इथं त्या ठिकाणी रिअल व्हॉइस देऊनसुद्धा चॅनल जर डिमॉनिटाईज करत आहे यूट्यूब, समजा त्या ठिकाणी मॉनिटायझेशनमध्ये रिजेक्ट करत आहे, नेमका यूट्यूबवर कसा कंटेंट बनवायचा प्रत्येकाला त्या ठिकाणी प्रश्न पडतो आहे. कारण की बघा, कारण की आपण बघतोय माझा जो कंटेंट आहे त्या कंटेंटचं चॅनल ऑलरेडी मार्केटमध्ये चालू आहे, यूट्यूबवरती चालू आहे. यूट्यूबनं त्याला हे केलं, मॉनिटाईज केलेलं आहे. आणि मी ज्यावेळेस तो व्हिडिओ टाकला आहे, मी ज्यावेळेस माझं चॅनल क्रिएट केलं, तसे व्हिडिओ बनवले आणि मॉनिटायझेशनला अप्लाय केलं क्रायटेरिया कंप्लीट करून, आणि यूट्यूबनं माझं चॅनल काय त्या ठिकाणी मॉनिटायझेशन का नाही केलं, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडतो ज्यावेळेस आपलं चॅनल रिजेक्ट करतं यूट्यूब. बघा, मी अगोदर एका ताईचं चॅनल त्या ठिकाणी रिव्हील केलं होतं. त्या ठिकाणी मी सांगितलं होतं की ह्या ताईंचं जे आहे एक व्हिडिओ व्हायरलमध्ये गेलेलं आहे आणि त्यांचं जे वॉच टाईम आणि चार हजार घंटे वॉच टाईम आणि त्याचबरोबर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर त्यानंतर मी त्यांचं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशनला अप्लाय केलेलं होतं. टोटल अठ्ठेचाळीस व्हिडिओ होते. एक ना एक व्हिडिओ त्या ठिकाणी मी माझा प वेळ देऊन पर्सनली त्या ठिकाणी चेक केला आणि त्या ताईंना म्हटलं की ताई टेन्शन नका घेऊ, कसलाही तुमच्या चॅनलवरती प्रॉब्लेम नाही, तुमचे व्हिडिओ एकदम ओकेमध्ये आहे. कारण की मला जिथपर्यंत एक्सपिरियन्स होता, माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी त्यांचं चॅनल जे आहे चेक करून मॉनिटायझेशनला अप्लाय केलं होतं. मला निश्चितच खात्री होती की त्यांचं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशन होणार आहे. पण यूट्यूबनं काय केलं माहिती आहे का, त्यांचं चॅनल मी जसं अप्लाय केलं त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर लगेच त्या ठिकाणी मला म्हणजे त्यांना ताईंना त्या ठिकाणी मेसेज आला, ईमेल आला की तुमचं चॅनल त्या ठिकाणी रिजेक्ट केलेलं आहे, यूट्यूबनं रिजेक्ट केलेलं आहे मॉनिटायझेशन. म्हणजे थोडक्यात काहीच नाही की त्यांना यूट्यूबनं सरळ सरळ सांगितले तुमच्या चॅनलवरती रियूज कंटेंट आहे आणि तुम तो जो कंटेंट यूज करताय तुम्ही तो ऑलरेडी यूट्यूबवरती अवेलेबल आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे सांगत नाही, रियूज कंटेंटचा अर्थच तो आहे. म्हणजे रियूज कंटेंटचा एक अर्थ नाही, खूप सारे अर्थ होते रियूज कंटेंट कंटेंटचे, पण यूट्यूब त्या ठिकाणी आपले सरळ सरळ सांगत नाही. बघा, ह्या ठिकाणी माणूस खूप वैतागून जातं, कारण की बघा त्या ताई असो, मी असो की तुम्ही यूट्यूबर असाल, प्रत्येकजण ह्या ठिकाणी एवढी मेहनत करतं, प्रत्येकाचं त्या ठिकाणी वेळ देतं यूट्यूबला, प्रत्येक टायमातला वेळेतला वेळ काढून त्या ठिकाणी यूट्यूबवरती आपण खर्च करतो की बाबा चला आज ना उद्या आपण या ठिकाणी सक्सेस होणार आहे. आणि डे बाय डे आपण इन्क्रीमेंट करतो, आजच्यापेक्षा उद्याचा व्हिडिओ कसा बेटर बनवला जाईल याकडे आपण लक्ष देतो आणि जेवढा काही आपला वेळ आहे तेवढा संपूर्ण वेळ त्या ठिकाणी देतो. आणि एवढं मेहनत करून एक हजार घंटे, एक हजार सबस्क्रायबर, चार हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट करून आपण त्या ठिकाणी यूट्यूबचा जो काही मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया आहे तो सगळा मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया फुलफिल करतो, तरीसुद्धा यूट्यूब आपलं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशनमध्ये रिजेक्ट का करत आहे असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडतो, माझ्या पण पडतो, तुमच्या पण पडतो.
बघा, ते व्हिडिओ मी चेक केले अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर मॉनिटायझेशनला अप्लाय केलं. त्यानंतर त्या ठिकाणी यूट्यूबकडून सरळ सरळ सांगितलं गेलं की तुमचं चॅनल मॉनिटायझेशन होऊ शकत नाही, तुम्ही त्या ठिकाणी पैसे कमवण्यासाठी एलिजिबल नाही आहे, म्हणजे पात्र नाही आहे. तर मी परत एकदा चॅनल चेक करायला घेतलं त्यांच्या हाती, तर तो जो व्हिडिओ व्हायरल गेलेला होता तो व्हिडिओ व्हायरलमध्ये त्यांचा असा विषय होता की मी माझ्या यांना सांगतो, मी जेव्हा चेक केलं तेव्हा तर मला वाटलं नाही की ह्या गोष्टीमुळे यूट्यूब त्यांना जे आहे त्या ठिकाणी रियूज कंटेंट देईन किंवा मॉनिटायझेशन करणार नाही. त्यांनी स्वतःचा रिअल व्हॉइससुद्धा त्या ठिकाणी दिलेला होता. फक्त काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ ज्यावेळेस चालत होता ना त्यावेळेस व्हिडिओमध्ये कसलीही मुवमेंट नव्हती, म्हणजे एक असा फोटो होता आणि फोटो नुसता असा चालत, फोटोमध्ये मुवमेंट नव्हती, नुसता फोटो होता स्क्रीनवरती लागेल आणि ते ताई स्वतःचा व्हॉइसवर त्या ठिकाणी करत होत्या. तरीसुद्धा यूट्यूबनं ते सुद्धा चॅनल त्या ठिकाणी मॉनिटाईज केलेलं नाही. आता कसं होतं माहिती आहे का, आपल्यासारखाच कंटेंट मार्केटमध्ये चालू आहे आणि ते चॅनल यूट्यूब ना जे आहे ते त्या ठिकाणी मॉनिटाईज केलेलं आहे आणि ते चॅ ते जे चॅनलवाले आहे ते ठिकाणी पैसे कमवत आहे यूट्यूबवरून आणि आपणच त्यांच्याकडून प्रेरित होऊन काय करतो माहिती आहे का, आपण त्याच कॅटेगरीचं चॅनल आपण खोलतो आणि same to same as it is तसेच व्हिडिओ आपण बनवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. बट काय होतं माहिती आहे का, ते मार्केटमधलं चॅनल जे आहे ते ठिकाणी मॉनिटाईज होईल राहतं, त्यामुळेच आपण व्हिडिओ बनवतो. नेमका आपला क्रायटेरिया कंप्लीट झाला नंतर आपण त्या ठिकाणी मॉनिटायझेशन केल्यानंतर यूट्यूब आपलं जे चॅनल आहे त्या ठिकाणी रिजेक्ट करतं. तर बघा, याच्या मागचा एक मेन मुद्दा सांगतो, हे असं का गोष्ट होती बघा. अगोदर कोणी पण काय करतं माहिती आहे का, आपल्या रिअल व्हॉइसने रिअल फेसने चॅनल मॉनिटायझेशन करून घेतो. बघा, आता माझं चॅनल मी मॉनिटाईज कर झालेलं आहे, तर आता मी काय करू शकतो, तसे स्टोरीचे व्हिडिओ बनवू शकतो. कारण की यूट्यूब सहसा बार बार ह्या गोष्टी चेक म्हणजे काय करतं, चेक करत नाही. चेक कधी करतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण पर म्हणजे पर इयरला आपल्याला तो क्रायटेरिया जो आहे तो मेंटेन ठेवावा लागतो, चार हजार घंटे वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबरचा. एखाद्या इयरमध्ये आपला तो क्रायटेरिया अनकम्प्लीट झाला तर त्या ठिकाणी आपलं चॅनल काय आहे ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी यूट्यूब डिमॉनिटाईज करतं, बरोबर. त्यावेळेस जेव्हा आपला मॉनिटाईजचा क्रायटेरिया जो डबल आपण फुलफिल करतो आणि परत आपला रिअप्लाय करतो, त्यावेळेस यूट्यूब काय करतो, परत एकदा आपलं चॅनल चेकिंगसाठी घेतं, परत एकदा अशा गोष्टीनुसार परत एकदा चेकिंगसाठी घेतं आणि त्याच्यानंतर चेक केल्यानंतर परत बघतं की काही प्रॉब्लेम आहे आहे का. बट त्या अगोदर काय होतं माहिती आहे का, आपण आपला क्रायटेरिया डेली पर इयरला कंप्लीट करत राहतो. आता माझं एक वर्ष झालेलं आहे, आता मी आता एक वर्षाचा क्रायटेरिया परत कंप्लीट करत आहे आणि याच्यामध्ये मी आता स्टोरीचे जरी व्हिडिओ टाकले आणि ते जर चाललं एखादा व्हिडिओ तर निश्चितच त्या ठिकाणी क्रायटेरिया कंप्लीट होतो आणि यूट्यूब माझं बार बार चॅनल त्या ठिकाणी चेक करणार नाही. आणि माझे जे पहिले रिअल ऑथेंटिक व्हिडिओ आहे मी काय करतो, त्याला प्रायव्हेट करतो आणि डिलीट करतो, प्रायव्हेट करतो आणि डिलीट करतो. त्यानंतर मग आपल्याला असा प्रश्न पडतो की यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि आपलं का झालेलं नाही. तर बघा, याच्या मागचं रिअल हेच कारण आहे. पहिलं कोणता पण यूट्यूबर असो रिअल व्हॉइसने रिअल फेसने त्या ठिकाणी चॅनल मॉनिटायझेशन करून घेतो आणि नंतर वाटलं त्या कॅटेगरीकडे ते चॅनल वळ वळवतो. त्याच्यानंतर त्याला कसलाही त्या ठिकाणी कॉपीराईट स्ट्राईक येत नाही, क्लेम येत नाही, रियूज कंटेंट येत नाही, डिमॉनिटाईज होत नाही. यामागचं एक हे सविस्तर कारण आहे, हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. त्यामुळे काय माहिती आहे का, मला तरी वाटतं बाबा की बाबा जेवढं रिअल काम करसान, व्हॉईस आणि फेस तुम्ही जर दाखवला चॅनलवरती तर यूट्यूबला म्हणजे काही करून तुम्हाला चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशन करणं पडणारच आहे, करावंच लागतं. कारण की ते तो एक रिअल कंटेंट बनतो. त्या ठिकाणी स्क्रीनवरती मुवमेंट पण होती. आता तुम्ही बघू शकता माझा जो व्हिडिओ बघत आहे ना, याच्यामध्ये काहीतरी मुवमेंट होतं ना स्क्रीनवरती, तशी तर ताईंच्या व्हिडिओमध्ये काय होतं माहिती आहे का, मुवमेंट नव्हती बिलकुल. असा जो आहे तो एक फोटो होता आणि तो नुसता स्क्रीनवरती स्टेबल होता, त्याच्यात कसलीही मुवमेंट नव्हती. त्यामुळं मला तरी वाटतं I think माझ्या एक्सपिरियन्सनुसार त्या एका गोष्टीमुळे त्यांचं चॅनल त्या ठिकाणी रिजेक्ट केलेलं असं. बघा, माणूस खूप मेहनत करतं, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच पाच वर्षसुद्धा लोकांना झालेले या ठिकाणी क्रायटेरिया कंप्लीट करे कर करेपर्यंत, चार हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट करेपर्यंत. सबस्क्रायबर बनतात फास्टमध्ये शॉर्ट व्हिडिओनं, पण वॉच टाईम कंप्लीट होत नाही, त्यासाठी खूप वेळ लागतो. आणि तो वेळेनुसार आपण काय करतो की बाबा आपल्या वेळेनुसार आपण यूट्यूबला वेळ देतो आणि त्या ठिकाणी डे बाय डे ग्रो करतो. आणि त्या ठिकाणी आपलं दोन तीन वर्ष मिळून किंवा दोन चार महिन्यात किंवा काहींचं असं राहतं की पंधरा दिवसातसुद्धा त्या ठिकाणी चॅनल त्या ठिकाणी ग्रो होतं. आणि ज्यांचे तीन चार वर्ष राहते आणि त्यानंतरसुद्धा त्यांच्या हाती असं यश म्हणजे असं त्या ठिकाणी फेल्युअर हाती लागत आहे, तर निश्चितच एक कुठेतरी माणसाच्या मनात निराशेची भावना राहते आणि माणूस त्या क्षणी ठरवतं की बाप्पा नको बस, आता मला यूट्यूबवरती काम करायचं नाही, यूट्यूबनं माझं हे चॅनल मॉ डिमॉनिटाईज केलेलं आहे, म्हणजे रियूज कंटेंटमुळं रिजेक्ट केलेलं आहे, आता मी बनवणार नाही. माणूस थोड्या टायमापर्यंत असं म्हणतं, एक दोन दिवस माणूस परत डिमोटिवेट होतं, परत पूर्ण फ्रस्ट्रेशनमध्ये जातं, कारण की मेहनत इतक्या दिवसाची राहते ना, चार हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट करेपर्यंतची खूप मेहनत राहते. आणि ह्या मेहनतीला माणूस म्हणतं आता नको, आता बस, मी या ठिकाणी आता व्हिडिओ बनवणार नाही कधीच, आता मी थकलो, यूट्यूबला मला शेवटचा परिणाम येऊ, आता नाही बस. पण काय होतं माहिती आहे का, कुठेतरी मनामध्ये परत अशी जी एक ते हे राहते, चिंगारी राहते की बाप्पा नाही, आपल्याला परत करायचं आहे आणि परत नवीन क्रि चॅनल क्रिएट करायचं आहे, जे झालं ते झालं आणि जे आपण मागे चुका केल्या त्या चुका करायच्या नाही, आणि परत माणूस त्या ठिकाणी यूट्यूबवरती काम करायला सुरुवात करतं. बघा, माझं एक गेमिंगचं चॅनल होतं अगोदर, ते गेमिंगचं चॅनलसुद्धा यूट्यूबनं रिजेक्ट केलेलं आहे. त्यानंतर मी त्या ठिकाणी त्याच्यावरती काम करणं सोडून दिलं. त्याच्यानंतर माझं एक स्टोरीचं चॅनल होतं. स्टोरीचं म्हणल्यापेक्षा मी असं एखाद्या ठिकाणाबद्दल मी माहिती वगैरे सांगायचो, त्या ठिकाणचे फोटोज वगैरे यूज करून, तर ते सुद्धा चॅनल माझं डी मॉनिटाईज म्हणजे रिजेक्ट केलेलं आहे यूट्यूबना. आणि हे माझं तिसरं चॅनल आहे. बघा, सक्सेस असंच भेटत नाही, मॉनिटाईज असंच होत नाही. ज्या जोपर्यंत आपण आपल्या चुका कळत नाही आणि त्या चुकावरती आपण आपलं काम करत नाही तोपर्यंत आपल्याला सक्सेस भेटणं शक्य नाही आहे. त्यामुळं ज्या चुका झाल्या त्या चुका काय होत्यात, मी काय सांगतो माहिती आहे का, माझ्या माध्यमातून मी ज्या चुका केलेल्या आहे त्या चुका तुम्ही करू नये, त्यासाठीच मी सांगतो की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ज्या काही गोष्टी मी सांगत आहे त्या त्याचा एक्सपिरियन्स माझ्याजवळ आहे तरच मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगत आहे की बाबा ह्याच गोष्टी यूट्यूबवरती चालतात, ह्या चालत नाही, ह्या बिलकुल करू नका. तरी पण काही कंटेंट क्रिएटर त्या ठिकाणी माझं ऐकत नाही. प्लीज माझं ऐका. आता जर ऐकलं तर तुमचा त्या ठिकाणी वेळ वाचेल, बाकी काही नाही. वेळ महत्त्वाचा आहे, कारण की ग्रो होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे वेळ. यूट्यूबला सगळ्यात जास्त ग्रो होण्यासाठी लागेल तर तुम्हाला वेळच लागेल. त्यामुळे तुम्ही जर योग्य दिशेनं जर यूट्यूबवरती मेहनत केली ना तर शंभर टक्के सक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी भेटते. आणि यूट्यूबच्या पॉलिसी आज ना उद्या चेंज होत राहत्या, पंधरा दिवसाला पॉलिसी चेंज होत्या. त्यामुळे आपण जर रिअल कंटेंटने जर त्या ठिकाणी काम केलं तर शंभर टक्के सांगतो सक्सेस भेटतं, शंभर टक्के. मी मी सांगतो ना, दोन चॅनल डिमॉनिटाईज रिजेक्ट झालेले होद्या म्हटलं तरी आपल्याला करायचं आहे. दोन हजार अठरापासून काम करतो आहे, आता दोन हजार किती चालू आहे, पंचवीस चालू आहे, जवळपास सात वर्षापासून यूट्यूबवर काम करतो आहे. कारण की दोन चॅनल बनवण्यात माझे तीन वर्ष गेलेले, माझा पूर्णतः स्टॉप करून टाकलं. म्हणलं आता यूट्यूबवरती आपल्याला यायचं नाही बाबा, आणि कधी कामं नाही करायचं, संपला विषय, सोडून द्यायचं यूट्यूबला. आजपासून टाटा बाय बाय यूट्यूबला. तसं तुमच्यासोबत पण बऱ्याच लेडीजसोबत झालेलं आहे, मला माहिती आहे अगोदर पण या अगोदर पण, आणि येणाऱ्या काळात कोणाच्या सोबत होऊ नये अशा गोष्टी. त्यामुळे आपणच अगोदर रिअल कंटेंटवरती फोकस करा आणि त्या ठिकाणी सतर्क राहा, कारण की यूट्यूबचे गाईडलाईन्स असे आहे की ते कोणाला कळत बी नाही आणि यूट्यूब सरळ सरळ सांगत बी नाही. सरळ सरळ एकच सांगते यूट्यूब, रियूज कंटेंट आहे तुमच्या चॅनलवरती, तुम्ही पैसे कमवण्यासाठी एलिजिबल नाही, झालं, विशेष नाही. तुम्हाला सांगत नाही की स्पेसिफिक व्हिडिओवरती प्रॉब्लेम आहे का स्पेसिफिक शॉर्ट व्हिडिओवरती प्रॉब्लेम आहे का तुम्ही कम्युनिटी पोस्ट केलेली त्याच्यावर प्रॉब्लेम आहे की तुमच्या थंबनेलवरती प्रॉब्लेम आहे की तुमच्या व्हिडिओमधला ह्या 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 एवढ्या पॉईंटवर प्रॉब्लेम आहे की मिड पार्टवर प्रॉब्लेम आहे, दहा मिनटाचा व्हिडिओ आहे, तीन मिनटाचा व्हिडिओ आहे की याच्यात तुमचा एका मिनटापासून दोन मिनटापर्यंतच्या याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तसं काहीच सांगत नाही. सरळ सरळ एकच वाक्य आहे यूट्यूबचं, रियूज कंटेंट, संपला विषय. तिकडं तुम्ही काही करा, या गोष्टी तुम्ही टाळा आता. त्यामुळे आपल्याला बी कर्तव्य आहे की आपल्याला रिअल कंटेंट त्या ठिकाणी प्रोव्हाइड करणे. बस एकदा चॅनल मॉनिटायझेशन होते फक्त, एकदा का तो टास्क कंप्लीट झाला चॅनल मॉनिटायझेशनचा, मग तुम्ही कसले पण व्हिडिओ बनवा, टेन्शनच नाही, बिलकुल फ्री माइंडने व्हिडिओ बनवा. लगेच डायरेक्ट तुम्ही, मी सांगतो ना शंभर टक्के शुअर सांगतो की त्या ठिकाणी एकदा मॉनिटायझेशन झालं की त्या ठिकाणी तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही यूट्यूबवर, कोणीच नाही, स्वतः यूट्यूबसुद्धा तुम्हाला रोखू शकत नाही. कारण की यूट्यूबला तुमच्याकडून अर्निंग होणार आहे, कारण की तुमच्या चॅनलवरती ॲड चालणार आहे. यूट्यूबला पण काही टक्के त्या ठिकाणी ॲडमधून पैसे भेटतात आणि आपल्याला पण भेटतात. आपल्याला साठ टक्के म्हणजे शंभर रुपये जर आपल्याला ॲडव्हर्टाईजवाला पे करत असतात आपल्या व्हिडिओवरती, तर त्यातले सिक्स्टी पर्सेंट जे आहे ते आपल्याला भेटते आणि चाळीस पर्सेंट यूट्यूबला भेटते. त्यामुळं काळजी करू नका, यूट्यूबवरती काम करत राहा. मॉनिटायझेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी यूट्यूबच आपल्याला प्रमोट करत असतं, त्याची काही काळजी करू नका. आज जे जे सांगितलं ते खूप इम्पॉर्टंट होतं, कारण की ह्या गोष्टीनंतर बरेच लोक जे आहेत त्या ठिकाणी डिमोटिवेट होतात. रिजेक्ट झाल्यानंतर डिमोटिवेट होऊ नका. पुन्हा एका नव्या जोशनं आपल्याला काम करायचं आहे आणि ह्या क्षेत्रात आपण उतरायला नव्हतं पाहिजे आणि उतरलो उतरलो तर सक्सेस झाल्याशिवाय, सक्सेस झालं की तेव्हाच बाहेर पडायचं, सक्सेस झाल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. सक्सेसच करून दाखवायचं, कारण की या क्षेत्रात पहिलेच तर कोणी उतरत नाही आणि उतरलं तर तो सक्सेस होतो शंभर टक्के. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आज ना उद्या सक्सेस होणार आहे. फक्त रेग्युलर काम करत राहा आणि आजच्यापेक्षा उद्याचा जो टॉ कंटेंट आहे तो कसा भारी बनवला जाईल याकडे लक्ष करत राहा. डे बाय डे इन्क्रीमेंट करत राहा व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओनंतरच्या व्हिडिओमध्ये थोडा व्हिडिओ लंबा झाला, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. सबस्क्राईब करा नवीन असाल चॅनलवरती. हीच छोटीशी इन्फॉर्मेशन माझ्या थ्रू मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. कशी वाटली माहिती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता आणि शेवटी एक छोटीशी कमेंट करा. धन्यवाद.